भाजपाला कणकवली तालुक्यातून एक मोठी आनंदाची बातमी मिळते, ती म्हणजे बिडवाडी पंचायत समिती मतदारसंघामध्ये बघितलं आपण तर विरोधी असणाऱ्या ठाकरे शिवसेनेच्या उमेदवाराचा अर्ज जो आहे तो अवैध ठरलेला आहे आणि बिडवाडी पंचायत समिती मतदारसंघातून संजना राणे ज्या भाजपाच्या उमेदवार होता त्यांचा एकमेव अर्ज वैध ठरल्यामुळे संजना राणे यांचा आता अर्ज वैध ठरला असून पंचायत समितीवर त्यांची बिनविरोध निवड झालेली आहे. बिडवाडी मतदारसंघातून आपल्या सोबत आहेत ॲडव्होकेट उमेश सावंत. उमेशजी, काय घडामोडी घडल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कक्षामध्ये?
जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियमाप्रमाणे जो ज्या व्यक्तीला बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर तीन अपत्य असतील ती ती व्यक्ती जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीचा सदस्य होऊ शकत नाही आणि त्यामुळं त्या अपात्रतेच्या अनुषंगाने आम्ही त्या तिन्ही अपत्यांच्या संदर्भामध्ये बारा बिडवाडी या मतदारसंघातून वैदेही तांबे ज्यांनी शिंदे यांनी जो काही उमेदवारी अर्ज सादर केलेला होता त्या अर्जामध्ये त्यांनी सादर केलेल्या अपुऱ्या माहितीच्या किंबहुना चुकीच्या माहितीच्या आधारावरती आम्ही कागदपत्र सादर केली आणि त्या कागदपत्राच्या आधारे निर्वाचन अधिकाऱ्यांना पटवून दिलं की या स्त्रीला बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर तीन अपत्य आहेत आणि त्यामुळं तिचा अर्ज हा बाद करण्यात यावा आणि ती जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची सदस्य राहण्यास अपात्र आणि अनर्ह आहे. आणि त्याप्रमाणे ते ऑब्जेक्शन नंबर त्या आपल्या शिंदे यांचं म्हणणं घेण्यात आलं. त्यांनी ते मान्यही केलं की ती अपत्य आहेत, ॲफिडेविटमधल्या चुका, तिचं वैदही आणि विनीता असलेलं वेगवेगळं नाव, त्याच्याबद्दल नसलेलं ॲफिडेविट, स्वतः नवरा असलेला सूचक आणि आम्ही सादर केलेली जन्मतारखेचे दाखले, त्यांचे आधार, मुलांचे आधार कार्ड, यामुळं ही गोष्ट स्वयंस्पष्ट झाली की त्या व्यक्तीला बारा सप्टेंबर दोन हजार एक नंबर तीन सदस्य तीन अपत्य आहेत आणि त्यामुळं तिचा अर्ज आज बाद केलेला आहे. आणि त्यामुळं जानवली आपलं बिडवाडी बारा बिडवाडीमधून केवळ रुची संजना राणे यांचा अर्ज वैध ठरल्यानं त्या बिनविरोध निवडून आलेले आहेत.
आपल्यासोबत संदीप सावंत आहेत, ज्यांनी ही किमया घडवून आणली होती, पूर्ण अभ्यास केला होता कागदपत्रांचा, कागदपत्र सबमिट केली होती, वकिलांकडे दिली होती. संदीप, मेहनतीला फळ आलंय, कणकवली तालुक्यातून भाजपानं खातं खोललंय, ही महत्वाची गोष्ट आहे आणि पंचायत समिती मतदारसंघ आपण बिनविरोध निवडून आणण्यामध्ये मोलाची भूमिका वटवली आहे, काय सांगाल?
नक्कीच जानवली जिल्हा परिषद मतदारसंघ <clears throat> Rane साहेबांचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि आता पण तो बालेकिल्ला आहे. राणे साहेबांच्या विकास कामं केल्यामुळे विरोधी पक्षाला तिथे उमेदवार पण मिळणार आणि जनतेचा प्रचंड राणे साहेबांना तो विश्वास आहे आणि याचं सर्व श्रेय राणे साहेबांना जातं.
बिनविरोध निवडून आलात, कसं वाटतंय?
खूप आनंद होतोय.
तर ही उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे उमेदवाराची की खूप आनंद होतोय. महत्वाची गोष्ट आहे की ॲडव्होकेट उमेश सावंत यांनी युक्तिवाद केला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आणि त्यानंतर बघितलं आपण तर हा जल्लोष जो आहे तो भाजपाचा आहे. कणकवली तालुक्यामध्ये भाजपानं खातं खोललेलं आहे आणि भाजपाच्या या विजयाचे शिल्पकार जे आहेत, ह्या चमत्काराचे आहेत, हे जादूगार ठरले आहेत, हे संदीप सावंत आहेत ज्यांनी ही किमया घडवून आणली आहे. त्यांनी पालकमंत्र्यांनी हे गिफ्ट दिलं आहे विजयी उमेदवाराच्या माध्यमातून. कारण म्हणजे बघितलं आपण तर पूर्णतः ही विक्टरीची खूण जी आहे ती विजयाची खूण हे भाजपाचे कार्यकर्ते दाखवतात आणि एक जल्लोष आणि आनंदाचं वातावरण जे आहे ते बिडवाडी पंचायत समिती मतदारसंघामध्ये आहे. बघितलं आपण तर संजना राणे ही महत्त्वाची गोष्ट आहे, महत्त्वाची बातमी आहे. आताच्या घडीला बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यानंतर कणकवली तालुक्यामध्ये भाजपानं खातं खोललेलं आहे. संजना राणे ह्या बिडवाडी पंचायत समिती मतदारसंघातून बिनविरोध निवडून आलेला आहे. विरोधी गटाच्या असलेल्या ठाकरे सेनेला हा धक्का मानला जातोय. त्याच्यामध्ये <coughs> बघितलं आता आपण वैदेही शिंदे ज्या ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार होत्या त्यांना तीन अपत्य होती सप्टेंबर दोन हजार एक नंतर आणि त्या त्याचा पोलखोल जो आहे तो ॲडव्होकेट उमेश सावंत यांच्यामार्फत करण्यात आला आणि जी हरकत घेतली होती ती मान्य करण्यात आली आणि त्यानंतर मग वैदेही शिंदे यांचा अर्ज जो आहे तो बाद ठरवण्यात आला असून संजना राणे ह्या आता बिडवाडी पंचायत समितीच्या बिनविरोध उमेदवार ठरलेले आहे, बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने बघितलं तर कणकवली तालुक्यातून भाजपानं पहिलं खातं खोललेलं आहे. ही महत्त्वाची बातमी आहे. कॅमेरा आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली, सिंधुदुर्ग.